एक कारसेवक म्हणून माझ्याकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे मी सगळ्या कारसेवांमध्ये होतो विसाव्या वर्षी व एकविसाव्या वर्षी अठरा दिवस बदावीच्या जेलमध्ये होतो जिथे गोळीबार झाला तिथे देखील मी होतो ज्यावेळी ढाच्या तुटला तिथे देखील मी होतो त्यामुळे एक कारसेवक म्हणून मला मनापासून आनंद आहे पाचशे वर्षापासून जो संघर्ष सुरू होता त्याला एक मंजिल मिळाली आहे राम मंदिर होणे या संघर्षाची इतिश्री आहे या देशातून राम लोकांच्या मनातून तुम्ही काढूच शकत नाहीत प्रभू श्रीराम हे मनामनात रक्त रक्तात सगळ्यांच्या डोक्यात आहेत त्यामुळे कोणी कितीही प्रयत्न केला तरी देखील ते निघू शकत नाही हा करावा लागत नाही लोक उत्स्फूर्तपणे करतात निमंत्रण येऊ ना येवो पण राम मंदिर हा जो हिंदू आहे त्याच्यासाठी आनंदाचा सण आहे आमच्यासाठी राम मंदिर हा विषय राजकारणा पलीकडे आहे राम मंदिर हा राजकारणाचा निवडणुकीचा विषय नाही गुलीमीचे पत्रिका हटवून भारताने आपली जी संस्कृती आहे ती त्या ठिकाणी स्थापन केली हा प्रश्न महत्वाचा आहे पण आता वंदे भारत हा प्रश्न सोडवूया मी एक कारसेवक म्हणून माझ्याकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे मी सगळ्या कारसेवांमध्ये होतो मी विसाव्या वर्षी एकविसाव्या वर्षी अठरा दिवस बदाईच्या जेलमध्ये होतो सगळ्या प्रकारचे जी म्हणजे जिथे गोळीबार झाला तिथे देखील मी होतो ज्यावेळेस ढाचा तुटला तिथे देखील मी होतो त्यामुळे एक कारसेवक म्हणून मला मनापासून आनंद आहे की जो संघर्ष हा केवळ आमचा नाही आहे पाचशे वर्ष संघर्ष चालला आहे अनेक लढाया त्या ठिकाणी झाल्या या सगळ्या लढायांना एक प्रकारे मला असं वाटतं की ज्याला एक मंजिल मिळणं म्हणतो तशा प्रकारे आज हे राम मंदिर होणं या संघर्षाची इतिश्री आहे आणि म्हणून कारसेवक म्हणून मी मनापासून आनंद आहे या मी तुम्हाला सांगतो राम लोकांच्या मनात तुम्ही काढू शकत नाही प्रभू श्रीराम हे आमच्या मनामनात रक्ता रक्तात सगळ्यांच्या डोक्यात आहेत त्यामुळे कोणी किती प्रयत्न केला तरी ते निघू शकत नाही आणि मी तुम्हाला हे सांगून देतो राम उत्सव हा ऑर्गनाईज करावा लागत लोक उत्स्फूर्तपणे करतात असं आहे कोणाला निमंत्रण आहे कोणाला माहीत नाही पण आता मी प्रेसमध्ये वाचलं की उद्धवजींनाही गेलं आहे पवारसाहेबांना गेलं मला माहीत नाही खरं खोटं माहीत नाही आणि मला असं वाटतं मी पुन्हा सांगतो निमंत्रण येऊ का न येऊ राम मंदिराचं उद्घाटन होत आहे जो जो हिंदू आहे त्याच्याकरता तो आनंदाचा क्षण दुसरा मुद्दा धरंगी पाटील आपला महत्वाचा आहे पण आज वंदे भारत ट्रेनचा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवूयाची प्रॉपर्टी समजूनच उद्घाटन करताय आता काल तीन चारशे जणांना तुम्ही हे दिलेले निमंत्रण आता कसं बघताय मला तर असं वाटत आणि देखील साधारण मला जी माहिती आहे त्यामुळे जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना निमंत्रणा मिळतील काहींना नाही मिळणार ते नंतर जातील त्यामुळे मला असं वाटतं की निमंत्रणा वगैरे इतक्या मोठा विषय नाही आपल्या सगळ्यांना जो जो हिंदू आहे भारतीय संस्कृतीवर ज्याचा विश्वास आहे भारता आमच्याकरता मंदिर हा विषय राजकारणापेक्षा पलीकडे आम्ही नेहमीच हे सांगितलं आहे की मंदिर हा राजकारणाचा निवडणुकीचा विषय नाही शेवटी बाबराचा सेनापती मीर बाकी यांनी जेव्हा राम मंदिर तोडलं त्यावेळी त्यांना हे माहिती होतं की भारताचं मानक म्हणजे प्रभू श्रीराम आहे ते आराध्य दैवत आहे आणि त्यांना दाखवायचं होतं की तुमच्या देवालाही आम्ही शिल्लक ठेवत नाही तर तुम्ही कोण आहात याकरता ती एक गुलामीचं प्रतीक म्हणून ते राम मंदिर ते बाबरी ढाचा त्या ठिकाणी तयार केला होता राम मंदिर तोडून आणि म्हणून हे केवळ एक मंदिर नाही आहे मंदिर तर अनेक आहेत हे मंदिर भारताच्या अस्मितेचं द्योतक आहे गुलामीचं प्रतीक हटवून भारताने पुन्हा आपलं जे खरं प्रतीक आहे संस्कृतिक ते त्या ठिकाणी स्थापित केलं आहे की जे प्रक्षेपण खर्च असतो खरं म्हणजे आज आपण आता वंदे भारत ट्रेनवर बोलू आपण बाकी पण आता तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगतो काही लोकांना राम मंदिराच्या दुःख आहे त्यांना आनंदच होतो काय करायचं आपण असे लोक असू शकतात असं आहे राम मंदिर जे बनत आहे एकतर राम मंदिर जनतेने पैसा दिला त्या पैशातलं राम मंदिर मोदीजींनी पहिल्या दिवशी सांगितलं की सरकारच्या पैशाने राम मंदिर नाही बनलं जनतेचं मंदिर आहे जनतेच्या पैशातलं आणि आज ठिकठिकाणी थीक जनता उत्स्फूर्तपणे का कार्यक्रम करते आता हे कार्यक्रम कारण लोकांचा रामावर प्रेम आहे आता काही लोक अशा लोकांसोबत आहेत ज्यांनी रामाच्या अस्तित्वावर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण करतो राम होते का त्यांचा जन्म झाला होता का असं विचारणारे लोक काही म्हणायचे किंवा घरी बनव आता निमंत्रण येत पण कोणाला जर याने दुःख होत असेल प्रभू श्रीरामाच्या मंदिराचा दुःख जर कोणाला होत असेल मी आता त्याला काहीच करू शकत नाही मला त्याचा खेद वाटला